हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग व्हिडिओकडे वळूयात. इकडे तेजाला वैदेहीला गुलाबाचं फूल द्यायचं असतं. त्यावेळी थंडर त्याला बोलत असतो की तू ना खाली बसून दे, गुडघ्यावर बसून दे. तर आता इकडे तो गोंधळून गेलेला आहे. तो खाली बसतो, तेवढ्यात वैदेही त्याला पाहते आणि तेही रागाने. तर लगेचच तो उठतो आणि आता तो थोडासा घाबरल्यासारखा होतो. त्यानंतर आता इकडे त्या सगळ्या ज्या काही मुली आहेत ज्या कबड्डी खेळण्यासाठी आल्या होत्या, वैदेहीची टीम, त्या सगळ्या मुली आता हसत असतात, कारण त्यांना सगळ्यांना माहीत असतं की हा याला नक्कीच वैदेही आवडते आणि म्हणूनच हा हे सगळं करत आहे. त्यानंतर आता इकडे वैदेही जी आहे ती त्याला बोलत असते. त्यावेळी हा जो तेजा जो आहे तो त्याच्या तिच्या डोळ्यात पाहत असतो, एकटक पाहत असतो. आणि त्यानंतर वैदेही बोलते की हॅलो, काय चाललंय तुझं? हे बघ, आम्हाला मीटिंग करायची, जा निघ ना आता तू. तर आता तो बोलतो की तुमच्या डोळ्यात पाहिल्यानंतर असं वाटतं की तुमच्या डोळ्यामध्येच पाहत राहावं. तर आता इकडे वैदेही बोलते की काय काय बोललास तू? त्यानंतर तेजा बोलतो की नाही नाही. तर आता वैदेही त्याच्या हातातून ते गुलाबाचं फूल घेते आणि त्याचनंतर वैदेही बोलते की जा आता निघ इथून. तर त्याआधी तेजा बोलतो की नाही नाही, खरं तर स्पेशल तुमच्यासाठी मी काहीतरी आणलं आहे. तेवढ्यात मुली ज्या आहेत त्या चिडू लागतात, म्हणतात की वाटलंच मला, नक्कीच वैदेहीसाठी काहीतरी आणलं असेल, असं कसं आणणार नाही? तेवढ्यात तेजा बोलतो की हां, असं कसं आणणार नाही, खरं तर तुम्हीच मला हरवलं आणि त्यामुळेच मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे. तर आता वैदेही बोलते की अच्छा, म्हणजे त्यासाठी मला तुला काहीतरी द्यायचं आहे. तर आता इथे वैदेही बोलते की खरं तर तू जेव्हा पाय ठेव होता तेव्हाच तू हरला होतास. त्यानंतर तेजा बोलतो की हां ना, त्याचमुळे मला द्यायचं आहे तुम्हाला एक स्पेशल. थंडरला बोलतो की जा घेऊन ये. थंडर आता इकडे ती किटली घेऊन आलेला आहे आणि त्याचनंतर आता मुली ही किटली पाहून शॉक होतात आणि वैदेही पण शॉक होते. तिलाही वाटलं होतं की याने नक्कीच काहीतरी गिफ्ट वगैरे आणलं असेल, पण हे कोणाच्याच अपेक्षित नव्हतं जे तेजाने आणलं होतं. तर आता तेजा बोलतो की हेच आहे ते स्पेशल गिफ्ट. तर आता तेजा बोलतो की हे घ्या, आमच्या जाफराबादी म्हशीचं दूध एकदम पॉवरफुल आणि एकदम मस्त. तर आता सगळ्या मुली पाहत असतात, तेही शॉक होऊन. त्यानंतर आता तेजा बोलतो की तुम्हाला हे दूध पिऊन भरपूर ताकद येईल आणि हे तुमच्यासाठी बेस्ट पण आहे. त्यानंतर आता तेजा बोलतो की घ्या ना, पण वैदेही मात्र ते घेतच नसते. तर वैदेही कोच सरांकडे पाहते. कोच सर बोलतात की घे एकदाचं. त्यानंतर आता वैदेहीला वाटतं की हे दूध घेतल्यानंतर तरी हा इथून जाईल. आणि त्यानंतर इकडे मुली ज्या आहेत त्या बोलतात की हां हां वैदेही घे, स्पेशल माणसासाठी आणलेलं स्पेशल दूध घे बरं. तर आता सगळ्याजणी तिला चिडवू लागतात, कारण त्याने खरंच सगळ्यांसमोर बोललं आहे की स्पेशल माणसासाठी स्पेशल गिफ्ट आणलेलं आहे आणि आता वैदेहीने ते सगळ्यांच्या म्हणण्यानुसार घेतलेलं सुद्धा आहे. इकडे आता थंडरने किटली घेताना त्या दोघांचा एक फोटो क्लिक केला आहे आणि त्यानंतर आता इकडे माईसाहेब जे आहेत त्या काही फाईल्सवरती सह्या करत असतात. तेवढ्यात जालिंदर जो आहे तो बोलतो की माईसाहेब, त्या मुलीला नक्की आपण कसा धडा शिकवणार आहेत? त्यावेळी माई ज्या आहेत त्या जालिंदरला बोलतात की हां, ते तर माझ्या डोक्यात आहेतच, एकदाचं चिरडून तर टाकायचंच आहे, पण मी असा काही प्लॅन करणार आहे जेणेकरून तिला कळलंही नाही पाहिजे की हे आपण केले. तर आता माईसाहेब जालिंदरला सांगते, ती कबड्डी खेळताना स्वतःच्या पायाने येईन, पण जाताना तिला स्ट्रेचरवर जावं लागेल. तर जालिंदरच्या लक्षात येतं की माईंना नक्की काय करायचं आहे ते. जालिंदर बोलतो की माई, आलं माझ्या लक्षात. तर माई हसू लागते. इकडे तेजा आणि थंडर बाहेर आलेले आहेत. आता त्यांचं दूध देऊन झालेलं असतं. तर तेजा पुन्हा एकदा वैदेहीचा विचार करतो. तर पाठीमागून वैदेहीच बाहेर आलेली असते. तर बाहेर आलेले असतानाच आता तेजा तिला तिथे पाहतो. तेजा बोलतो की तुम्ही इथे? तेजा बोलतो की अच्छा, म्हणजे तुम्ही मला thank you म्हणायला आलात. तर आता वैदेही बोलते की नाही, मी का thank you म्हणू, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तर आता असं ती इंग्लिशमध्ये बोलते, पण त्याला काहीही कळत नाही आणि इकडे थंडरला पण काही कळत नाही. तेवढ्यात आता थंडरचा फोन वाजतो आणि थंडरच्या फोनवरती गुरु कॉल करत असतो. त्यावेळी आता इथे हा जो तेजा आहे तो बोलतो की अरे थंडर, तो फोन उचल, नाही तर कट तरी कर. त्यावेळी आता इकडे थंडर बोलतो की गुरुचा कॉल आहे, काय करायचं आहे, घ्यायचं आहे की नाही घ्यायचं आहे? तर तेजा बोलतो की नाही, कट करून टाक एकदाचा. तर आता ही जी वैदेही आहे ते बोलते की काय, कुणाचा कॉल? तर आता तो बोलतो की गुरु. म्हणजे तुम्ही गुरुला ओळखता का? तर आता तेजा हेच बोलतो की अरे हां, त्या दिवशी नाही का इथे हॉस्टेलवर आला होता, हा तोच गुरु. अच्छा, म्हणजे तुम्ही त्याला ओळखता. त्यावेळी वैदेही बोलतं की मी त्याला सोडणारच नाही आहे, खरं तर तो माझ्या मैत्रिणीला त्रास देतोय. तर आता थंडर बोलतो की तुमची मैत्रीण को कोणती ती रेशम? तेवढ्यात वैदेही बोलते की तुम्ही तिला कसं काय ओळखता? त्यावेळी थंडर बोलतो की त्या रेशमला आणि गुरुला गावातील सगळे लोक एक वर्षापासून ओळखतात आणि तुम्हाला माहिती आहे का त्यांचं गेट गेटवेट सुरू आहे, पण वैदेहीला ते कळत नाही. त्यावेळी आता हा जो तेजा आहे तो वैदेहीला म्हणतो की म्हणजे त्यांचं रिलेशन सुरू आहे, ते लवशिपमध्ये आहेत, त्यांचं रिलेशन आहे. तर आता हे ऐकून वैदेही शॉक होते. तर आता वैदेही बोलतं की काय, ते लवशिपमध्ये आहेत?
म्हणजे खरंच ते रिलेशनशिपमध्ये आहेत? तेजा बोलतो की हां. तुम्हाला हे ऐकून काय वाटलं? त्यावेळी आता इथे तेजा बोलतो, तुम्हाला यावरती काय वाटतं? तर आता वैदेही बोलते की मला यावरती काय वाटतंय ते मी लिहून पाठवते, असं म्हणत वैदेही तिथून निघून जाते. तेजा बोलतो की थंडर लिहून पाठवते म्हणजे नक्की त्या कसं पाठवणार? तर आता थंडर बोलतो की ते नाही का प्रेमात मुली अशा कॉटवरती झोपून लव्ह लेटर वगैरे लिहित असतात, तसंच काहीतरी असेल. तर त्यानंतर आता इकडे दुसऱ्या दिवशी वैदेही देवाच्या पाय पडत असते, कारण तिची आज मॅच असते आणि म्हणूनच ती प्रार्थना करत असते. आई जी आहे ती तिच्या हातात दही साखर देते आणि त्यानंतर आता तिची बहीण आणि ती दोघी जणी इकडे आता मॅच मॅचसाठी जाणार असतात. आणि त्यावेळी आता ती आईच्या पाया पडते आणि इकडे ताई बोलते की चल माझ्याही पाया पड, असं म्हणत ती पाया पडायला लागते. तेवढ्यात तिची ताई तिला मिठी मारते आणि ऑल the best म्हणते. त्यानंतर आई बोलते की हे बघ वैदेही, चांगलं खेळ, जशी गेलीस तशीच ये. तर आता इकडे तिची तायडी जी आहे ती बोलते की आई अगं ही हिला काय होणार आहे, हीच लोकांचे हात पाय तोडून येईल. त्यावेळी आता इथे तिची बहीण जी आहे ती म्हणत असते की चल आता उशीर नको व्हायला, असं म्हणत आता वैदेही आणि ती दोघीही जणी चाललेल्या असतात. इकडे तिचे पप्पा हॉलमध्ये फोनवरती बोलत असतात. त्याचवेळी आता ह्या तिघीही जणी हसत असतात. तर ते बोलतात की हे शांत बसा, काय ही ही करतायत. त्यावेळी वैदेही पप्पांच्या समोर येते. पप्पा जे आहेत फोनवर बोल बोलत असतात, पण मग तेच फोन ठेवतात. वैदेही बोलते की पप्पा माझी आज मॅच आहे, मला आशीर्वाद द्या. त्यानंतर आता इकडे पप्पा जे आहेत ते रागात पाहत असतात. त्यावेळी ती पाया पडायला जाते, पण तिला ते थांबवतात आणि त्यानंतर आता ते बोलतात की हे असे काय कपडे घातले आहे, शर्ट आणि पॅन्ट, खरं तर तो सगळं काही टांगलेलंच आहे. आणि त्यानंतर आता इकडे आईला हे ऐकून वाईट वाटतं. त्यावेळी पप्पा जे आहे ते तिला विचारतात, बरं ते सगळं जाऊ देत, पण तू कधी निघणार आहेस? तर आता वैदेही बोलते की कुठे? तर आता तिचे पप्पा बोलतात की हॉस्टेलला, तू कधी निघणार आहेस तिकडे? तर आता वैदेही बोलते की नाही पप्पा, मला असं वाटतंय मी इथेच राहावं, मी नाही जाणार परत. त्यावेळी आता पप्पा बोलतात की काय, तू नाही जाणार म्हणजे तू इथे राहणार? अजिबात नाही. तर आता तिची आई जी आहे ती त्यांना समजावते, म्हणते की मीच तिला बोलले होते की मॅच झाल्यानंतर आठ दहा दिवस राहा इकडे, पण हे पहा जाऊ द्यात आता वैदेही तुला मॅचला जायचं आहे ना, तुला उशीर होतोय ना, तू जा बरं बघू. तिची आई वैदेहीला आणि तिच्या बहिणीला काढून देते आणि त्याचनंतर ती बोलते की मला ना किचनमध्ये जरा काम आहे, माझं राहिलंच आहे, असं म्हणत ती तिथून निघून जाते. तिचे पप्पा मात्र इथेच थांबतात. त्यांना प्रचंड राग आलेला असतो, तरीसुद्धा आता ते तसेच शांत बसतात. त्यानंतर आता इकडे मॅचच्या ठिकाणी सगळेजण आलेले असतात आणि इथे ढोल ताशांच्या आवाजात पोरं डान्स करत असतात. गुरु, बाकीचे सगळे तेजाचे मित्र सगळेच डान्स करत असतात आणि इकडे आता एक एक टीम यायला लागते. कबड्डीच्या मॅचेससाठी वेगवेगळ्या ठिकाणून वेगवेगळ्या टीम्स आलेल्या आहेत. तर इथे वैदेहीची टीमसुद्धा आलेली आहे आणि त्यानंतर वैदेहीची टीम जी आहे कधी एकदा मॅच सुरू होईल याची वाट पाहत असतात. इकडे ढोल ताशा सगळं काही वाजत असतं. त्यानंतर तर वैदेहीला वाटतं की नक्कीच आता माईसाहेब येतील आणि माईसाहेब आल्या की अर्धा तास हे बोलण्यातच जाईल. त्यानंतर आता तेवढ्यात तिथे माईसाहेब नाही तर तेजाचे चुलता आणि चुलती म्हणजेच काका आणि काकू आलेले आहेत. इथे अण्णासाहेबांची एंट्री झालेली आहे. तेवढ्यात वैदेही बोलते की हां, आता माईसाहेब नाही नाही या माईसाहेब नसतील. तर आता तेवढ्यात ते दोघेही जण गाडीच्या बाहेर उतरतात. ते आल्यानंतर वैदेही बोलते की ह्यांना काय घरच्यांना फॅमिली मीटिंगसाठी बोलवलं आहे काय? सगळ्यांचं इथे काय आहे? इथे कबड्डी मॅच आहे, फॅमिली मीटिंग नाही. त्यानंतर आता गुरु जो आहे तो फोनवरती बोलत असतो आणि तेवढ्यात त्याचा मित्र त्याला बोलतो की हे काय करताय तिथे? गुरु गुरु बोलतो की चल आपण पाहूयात. गुरु त्यांच्या जवळ जातो आणि त्यानंतर त्यांना जाऊन विचारतो की खरं तर आता माईसाहेब येणार आहेत, तुम्ही जरा बाजूला होता का? त्यावेळी अण्णासाहेब गुरुला म्हणतात की तू कोणासाहेब कोणासोबत बोलतो हे तुला कळतंय का? तुला भान आहे का तू कोणासोबत बोलतो आणि काय बोलतो? त्यावेळी आता इथे गुरु बोलतो की हो हो मला भान आहेच, पण मी काय म्हणतोय, तुम्ही ना फेटा बांधण्यासाठी साईडला या. तर आता गुरु जो आहे तो सगळं काही बदलून टाकतो. तर आता गुरु त्यांना बाजूला घेतो आणि फेटा बांधायला सांगतो. इकडे वैदेही पाहत असते आणि त्याचवेळी कोच सर तिथे येतात आणि बोलतात की चला मुलींनो तिकडे चला, आता आपण तयारीला लागूयात. त्यावेळी इथे वैदेही बोलते की कोच सर आणखीन माईसाहेब आल्या नाहीत, आणखीन अर्धा तास तरी जाईल. त्यावेळी आता कोच सरही त्यांच्यापाशीच थांबलेले असतात. तेवढ्यात आता तिथे माईसाहेबांची गाडी येते. माईसाहेबांची गाडी आल्यानंतर इकडे वैदेही बोलते की आल्या माईसाहेब आल्या. आल्या आल्यास आता त्या सगळ्यांसमोर हात जोडून उभे राहतील आणि मग सगळ्यांना नमस्कार म्हणतील. त्यावेळी आता ती त्यांची ॲक्टिंग मुलींना करून दाखवत असते आणि मुलीही तिच्याकडे पाहतात आणि माईसाहेबांकडे पाहतात आणि खरंच आल्या आला त्यांनी तसंच केलं. ते पाहून त्या मुली सगळ्याजणी हसतात आणि वैदेहीला बोलतात की वैदेही यार खरंच तू खरं बोलली होतीस. आणि त्यानंतर आता इकडे माईसाहेब सगळ्यांनाच हात जोडून नमस्ते करत असतात. त्यानंतर आता वैदेही बोलते की माईसाहेब थोड्या पुढे येतील आणि त्यांच्या पाठीमागे फटाके वाजतील.
तर आता माईसाहेब पुढे येतात आणि फटाके वाजायला सुरुवात होती. इकडे हे जे अण्णासाहेब आहेत ते तिथेच थांबलेले आहेत आणि इकडे माईसाहेब समोर येतच असतात. तेवढ्यात त्यांची नजर वैदहीवर पडते. वैदहीवर पडल्यानंतर त्या मागे वळून म्हणतात की आता तुला लवकरच सगळं काही कळेल. तू आमचा अपमान केला आहेस ना, आणि त्याचा बदला तर आम्ही घेणारच, आम्ही शांत कसं बसणार? तर आता इकडे माईसाहेबांच्या मनात जे असतं ते आता ते करणारच आहेत. त्यानंतर आता पुढील भागात इकडे वैदही आणि बाकी सगळ्या मुली चालल्याच असतात. तेवढ्यात पाठीमागून तेजाची एंट्री तिथे झालेली आहे आणि जबरदस्त अशी एंट्री तेजाची तिथे झालेली आहे आणि इकडे वैद त्याच्याकडे पाहतच राहते. तर पुढील भागात नक्की माईसाहेब वैदहीला त्रास देण्यासाठी काय करणार? कबड्डीच्या मॅचमध्ये वैदहीला दुखापत करणार की वैदही मॅच जिंकणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.